हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण छान असाल अशीच अपेक्षा करते. तर आज आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण की ही जी बॅग तुम्हाला दिसत आहे ना, तर या बॅगची मला ऑर्डर होती. तर ही तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये मी काय केलं होतं, वेल्वेटचं कापड वापरलेलं आहे. प्लस याला मी काय केलं आहे, साईडला त्यांना नॉड हवे होते तसंच केलेलं आहे मी, जशी त्यांची ऑर्डर होती तशी. आणि त्याला लटकन मी हे केलेले आहेत बघा, तयार केले. त्याच्यानंतर लेस वापरली इथे दोन्ही साईडला. आणि ह्याच्यामध्ये मी आतून मी एकच कप्पा केलेला आहे बघा, म्हणजे सॉरी दोन कप्पे केलेले आहेत, आतमध्ये एक केलेला आहे छोटा कप्पा. तर इथं बघा हे बटन वापरलेलं आहे आणि त्यांना आतमध्ये ना बॅगच्या आतमध्ये लेदर हवं होतं. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं मी लेदर वापरून ही बॅग तयार केलेली आहे. तर ही बॅग तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याचा जर डिटेल व्हिडिओ तुम्हाला हवा असेल, मी कसं म्हणजे शिवलेलं स्टिच केलेलं, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करीन तो व्हिडिओ. आणि आतमध्ये मी एक छोटा कप्पा केला होता, इथं इथं आता दिसत नाही आहे बघा, तर आतमध्ये एक छोटा कप्पा केला होता. तर ही अशा पद्धतीने बॅग तयार केली होती, त्यांना खूप आवडली. त्याच्यानंतरनं मला अजून म्हणजे ऑर्डर पण आल्या अशा बॅगच्या लेदरवाल्या. तर ही बॅग तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मी अजून एक बॅग बनवली होती, वेल्वेटच्याच कापडाची होती ती पण, म्हणजे आपली मोठी बॅग असते ना साईड बॅग, तशी बॅग बनवली होती. तर ही ही बॅग आहे ना, ही तुम्ही अगदी म्हणजे बाहेर कुठं जाताना नाही का, ऑफिसला जरी जात असाल ना तरी तुम्ही हे डब्बा वगैरे तुमचा ह्याच्यामध्ये आरामात बसेल. त्याच्यानंतर न कुठं बाहेर जायचं असेल ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये वगैरे तरी तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. आणि पार्टीवेअरसाठी पण होऊ शकते ही तुम्हाला, म्हणजे सा साडीवरती वगैरे पण, का ब्लॅक कलर असल्यामुळं प्रत्येक ह्याच्यावरती सूट होतो, तर त्याच्यावरती पण वापरू शकता. तर म्हणजे तुम्ही प्रत्येक ठिकाणी ही बॅग युजेबल आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही जी आहे ना, तर ही साईड बॅग असते त्या पद्धतीने ही मी तयार केली होती. माझ्याकडे थोडंसं वेल्वेटचं कापड शिल्लक होतं, त्याचीच मी ही तयार केली होती. तर याला पण मी एकच कप्पा केलेला आहे बघा कॉमन. त्याच्यानंतर आतमध्ये मी अस्तर वापरलं होतं आणि याच्या आतमध्ये कॅनव्हास वापरले, बाकी काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर ना इथं आहे ना मी टक्स घेतलेले आहेत बघा, म्हणजे जिथं मी चेन जोडलेली आहे ना तिथे मी टक्स दिलेले आहेत, तिथं तीन टक्स दिलेले आहेत. तर याचा पण तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल ना डिटेलमध्ये तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ह्या दोन्ही बॅग तुम्हाला कशा वाटल्या त्या पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.